श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे शहाण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध एकादशी, मंगळवार, दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, बैठक क्रमांक सात, दिनांक तीन बारा एकोणीसशे एकोणनव्वद रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी आज आपल्याला आशीर्वाद देत आहे. महिला सत्संग मंडळ स्थापन होऊन सहा महिन्यांचा काळ पूर्ण होत आलेला आहे. ह्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला मी आशीर्वाद देत आलेलो आहे, म्हणून आपणही आशीर्वादाचे मनन करीत आहात. मंडळाच्या तर्फे प्रत्येक जण सेवा करीलच यात शंका नाही, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सर्व गुरुभक्त आहोत आणि अधिकाधिक गुरुभक्ती आपल्याकडून झाली पाहिजे असे प्रत्येक व्यक्तीला वाटले पाहिजे. असे होऊ नये की आपण मंडळाची सेवा करीत आहोत आणि मंडळच महत्त्वाचे आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये गुरुभक्तीविषयी अधिष्ठान असले पाहिजे आणि हेच अधिष्ठान आपल्याला तारून नेईल किंवा हेच अधिष्ठान आपल्या विभागामध्ये महत्त्वाचे ठरते असा प्रत्येकाला अनुभव आला पाहिजे. मंडळाची बैठक दर मासी कशाकरिता घ्यायची आहे की मागच्या महिन्यापेक्षा ह्या महिन्यात आपली काय प्रगती झाली किंवा आपण गुरुसेवा काय करू शकलो, आपल्यामध्ये दृढभाव उत्पन्न झाला की नाही हे आपण स्वतः तपासले पाहिजे. मनुष्य जन्म असल्यामुळे सगळ्या गोष्टी काही एका वेळेला साधणार नाहीत, ही गोष्ट खरी आहे. पण आपण प्रयत्नशील तरी आहोत की नाही हे आपण तपासून पाहणे अत्यंत गरजेचे आहे. मनुष्याला सुखदुःखाच्या भावना आहेत. आजकालच्या काळाचा विचार केला तर सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे असे तुकारामांनी त्यांच्या अभंगात अनुभवाचे बोल बोललेले आहेत.
कशाला सुख म्हणायचे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ऐहिक सुख याला सुख म्हणायचे का आत्मिक सुख याला सुख म्हणायचे, की देहाला निराळ्या प्रकारच्या भावना येतात याला सुख म्हणायचे? तर मला वाटते प्रत्येकाने आध्यात्मिक सुखाकडे वळावे आणि आध्यात्मिक सुखाकडे जेव्हा आपण वळून पाहू तेव्हा ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे अशी भावना येईल. पहा, म्हणजे कसे की कुठल्याही फळाचे जर आपण बी फोडले तर त्या बीमध्ये काहीही नसते, परंतु जर बियांमध्ये काही नाही असे वाटते त्यापासूनच वृक्षाची निर्मिती होते आणि त्या वृक्षाला जी फळे यायला लागतात तसे आध्यात्मिक मार्गाचे वैशिष्ट्य आहे की आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपण आध्यात्मिक मार्ग आचरायला लागतो तेव्हा आपल्याला अशी भावना आली पाहिजे की सुखदुःख ही आपणच निर्माण केलेली आहेत. काही गोष्टी आपण सुखासाठी करतो त्यातून दुःख निर्माण होते आणि काही गोष्टी काही न करता सुद्धा दुःख निर्माण होते. ह्या गोष्टी ज्या घडतात त्याला आपण दैव म्हणतो आणि दैव हे अशा प्रकारचे असते की ज्याचा उलगडा कधीच कुणाला झाला नाही. साक्षात भगवान ज्या वेळेला भूमीवर होते तेव्हा अर्जुनापुढे सुद्धा एक प्रश्न निर्माण झाला होता. तेव्हा भगवंतांना असे सांगावे लागले की अर्जुना, तुझ्या आयुष्यात तू ज्या गोष्टींचा विचार करतोस ते महत्वाचे नसून तुझे कर्तव्य योग्य आहे हे महत्वाचे आहे. आणि तू जर हा क्षात्रधर्म सांभाळला नाहीस, क्षात्र धर्माप्रमाणे युद्ध केले नाहीस तर तुझ्या अंगी असलेल्या मोठेपणाला काहीही किंमत नाही. कालांतराने तुझी लोक निंदा करतील की हा एवढा मोठा योद्धा असून क्षत्रियांमध्ये बलाढ्य असून सुद्धा याने जो भित्रेपणा दाखवला त्या अर्थी या क्षत्रियामध्ये किंवा या धर्माला काही अर्थ नाही. भगवंतांनी जसे अर्जुनाला स्पष्ट शब्दांमध्ये ही कल्पना दिली तसे मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला आपण अध्यात्म आचरतो, गुरुभक्ती करतो किंवा गुरूंबद्दल भावना व्यक्त करतो त्यावेळेला आपल्या मनाला असा एक दृढनिश्चय असावा लागतो की आम्हाला इतरांशी काय कर्तव्य आहे. इतर कोणी त्याविषयी काही बोलत असेल तर आम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. आम्ही जे कर्तव्य करतो हेच महत्वाचे आहे आणि हेच करायला पाहिजे. साधारण असा नियम आहे की आपण ज्या वेळेला चिकाटीने एखादी गोष्ट करायला लागतो त्यावेळेला लोक आपल्या बाजूने यायला लागतात. पण जोपर्यंत आपण चिकाटी दाखवत नाही, कर्तव्याची भावना स्थिर करीत नाही, तोपर्यंत लोक संशयाने आपल्याकडे पाहतात.
तेव्हा आपण फार महत्त्वाचा मुद्दा कायम सांभाळला पाहिजे की.
की ईश्वराची सेवा करून त्याद्वारे आपल्या ठिकाणी भक्ती उत्पन्न केली पाहिजे आणि भक्ती उत्पन्न जसजशी होत जाईल तस तसा मनुष्य निसंशय व्हायला लागतो. त्याच्या मनामध्ये प्रेमाची भावना येते, बंधुत्वाचा भाव येतो आणि त्यातूनच त्याला नाना प्रकारचे अनुभव यायला लागतात. तुम्ही कोणी अशी कल्पना करू नका की आपण सत्संगात जातो तेव्हा आपल्या सुखदुःखाची काळजी आता करणारे करतील. तुमची योग्य ती काळजी करणं हे आमचं काम आहे. पण आपणच जी दुःखे निर्माण केलेली आहेत किंवा आपल्यापासून जी दुःख निर्माण झालेली आहेत ती ज्या वेळेला आपल्यावर कोसळतील त्यावेळेला आपण स्थिर राहिले पाहिजे. जसे एखाद्याने अपराध केला असेल आणि तो अपराध त्याच्या मनाला पटत असेल तर तो मनातून नक्की म्हणत असेल की आता आपण अपराधीच आहोत, आता काय करायचं. तसं ही जी दुःख निर्माण होतात ती आपणच पूर्वी निर्माण करून ठेवलेली आहेत आणि भोगायची वेळ आली म्हणजे आपल्याला त्याची आठवण राहत नाही, भान राहत नाही. तेव्हा आपण मग ईश्वराला दोष द्यायला लागतो की आपण त्याची एवढी सेवा करतो आहोत, आपले गुरु एवढे मोठे आहेत, तर मग आपल्यावर कृपा का होत नाही? तसं नाही आहे ते. तुमच्या सुखदुःखाला सहाय्य करणे हे आमचे कामच आहे. पण तुम्ही अतिशय दृढभक्ती धरा आणि कुठलाही दुःखाचा प्रसंग आला तरी मनाच्या ठिकाणी स्थिरता ठेवा. भक्तीला कुठेही नावे ठेवू नका, भक्तीबद्दल संशय घेऊ नका. असे जेव्हा तुम्ही करायला लागाल तेव्हा ईश्वर शक्ती तुमच्या पाठीमागे राहील आणि माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.